बरेच लोक देवांची पूजा पाठ करतात, जपतप करतात, तरी पण त्यांचं असं म्हणणं असतं की देव आम्हाला तारत नाही, आम्ही खूप पूजा करायला लागल्यापासून आम्ही खूप अडचणीत आहे. हां, ही गोष्ट खरी की तुम्ही जेवढी देवाची जास्त पूजा कराल, पूजापाठ कराल, तर अडचणी येतात, अडचणी वाढतात. पण ते का वाढतात? कारण योग्य गुरुच्या सानिध्यात राहून तुम्ही हे करत नाही. मोस्टली आता मी बघतो की यूट्यूबवर एखादा व्यक्ती एखादा मंत्र देतो. ॲक्च्युली हे देणं पण चुकीचं आहे. हे जे यूट्यूबवर मंत्र देतात, दीक्षा देतात, हे पण चुकीचं आहे. कारण असा मंत्र कोणी उचलून फेसबुक, इन्स्टा या यूट्यूबवरून जप करणं चालू करू नये, त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. गुरुच्या मुखातून जेव्हा तुम्हाला तो मंत्र भेटतो, त्याची जी तीव्रता आहे, त्याची ऊर्जा वेगळी असते आणि तो मंत्र तुम्हाला लवकर सिद्धही होतो. शिवाय गुरु हे निर्धारित करतो की तुम्हाला कुठचं मंत्र दिलं पाहिजे, कारण प्रत्येक मंत्रामध्ये एक तत्व असतो. आता समजा एखादा व्यक्ती आहे, त्याच्यात जर आसुरी तत्व आहे आणि जर तुम्ही त्याला जर विष्णूची या महालक्ष्मीची पूजा करायला सांगाल तर ते त्याला सूट नाही करणार आणि मग प्रॉब्लेम्स खूप वाढतील. जसं स्टोन्स आपण घालतो ना, पुखराज, पन्ना, सगळे स्टोन सगळ्यांना सूट करत नाही. ज्याला फायदा होतो एखादा स्टोन घातल्याने फायदा होतो, पण एखादा स्टोन घातल्याने नुकसान पण होतो. तसंच आहे, कारण प्रत्येक स्टोनमध्ये एक तत्व असतो, तो तत्व तुमच्या शरीराच्या तत्वाशी मिळाला पाहिजे. तसंच आहे, आसुरी तत्व आहे, दैवीय तत्व आहे, तर त्या अनुरूप त्याच्या अनुषंगानेच तुम्हाला तो मंत्र दिला जातो गुरुकडून. गुरुकडून प्रदत्त मंत्र असतो आणि तो जेव्हा जप करणं तुम्ही चालू करता तेव्हा त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्टच तुमच्यावर येणार, निगेटिव्ह इम्पॅक्ट येणार नाही. आणि मग ती दैवीय शक्ती तुमच्यासाठी उभी राहते, तुम्हाला तारण्यासाठी उभी राहते, तुमच्या संरक्षणार्थ ती उभी राहते. आणि बरेच लोक हे जपतप करतात, ते तर डिमांड ठेवूनच करतात ना देवाची, की मला हे पाहिजे तर ते भेटेल, ते पाहिजे, मी जे करतो, तुझी पूजा करतो, तू मला हे दे. ते डिमांड ठेवून देवाची पूजा केली जात नाही आणि करायची नाही, हे चुकीचं आहे. असं होतं की जसं तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा करताय, त्यांना सांगून की मी सेवा करतो, तुझा रूम मला भेटावा म्हणून, मिळावा म्हणून, तुमची प्रॉपर्टी मला मिळावी म्हणून मी तुमची सेवा करतो, तर हा तर हाच अर्थ झाला ना. तर बघा, देवानी देताना तुम्हाला सगळं दिलं, तुम्हाला चांगला जन्म, दोन डोळे, दोन हात, दोन पाय, दोन कान, सर्व इंद्रिय अप टू डेट दिलेले आहेत, तरी पण तुमच्या अपेक्षा मोठ्या आहेत. तर आता त्यात देव काय करणार? देवाने तुम्हाला बुद्धी दिली, त्याचा उपयोग करा आणि कर्म करा. बाकी देणं न देणं, यश देणं ते त्याच्या हातात आहे आणि त्याच्यावर असीम श्रद्धा ठेवा, बघा यश प्राप्त होईलच तुम्हाला. तर अपेक्षा करतो की व्हिडिओ समजला असेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय आदिशक्ती.